विविध मुद्द्यावरून काही गाव प्रसिद्ध होत आहेत आणि त्यामधलं एक बुलढाणा जिल्ह्यातील एक बोंडगाव हे केस गळतीच्या प्रकरणात समोर आलं होतं. त्या केस गळतीच्या प्रकरणामध्ये बोंडगावमध्ये आणखी एक आता प्रकार उघडकीस आला आहे, तो म्हणजे नखगळतीचा. त्या नखगळतीच्या प्र याने आता गावकरी सध्या हैराण झालेले आहेत. आपल्यासोबत काही ग्राम ग्रामस्थ आहेत, त्यांनाही विचारू आपण नेमकं की काय प्रकार आहे हा. आजी, तुमचे नख गळायला लागले असं माहिती झाली, काय कसे गळायला, तुम्ही किती दिवसापासून त्रास आहे?
हे पंधरा दिवस झाले बुवा, पंधरा दिवस झाले नख घेऊन राहिले. ते गेले गेले ना, आता आणखीन डबल घेऊन राहिले. ते तर ठणक ठणक आहे बोल कशी, आणि ताप येते, जेवण नाही धकत, हातपाय.
नाही, पण आता तुम्ही आरोग्य अधिकाऱ्याकडे वगैरे गेलेले आहे का? तुम्ही त्याच्याकडे
कुठेच नाही गेली ना, कुठेच नाही गेली, काही दाखवलं नाही कोणाला आणि काही दवाई नाही घेतली त्याच्यावर मी ना,
गावामध्ये काही आरोग्य टीम आलेली का?
काहीच नाही.
बरं. या संदर्भात आपल्यासोबत जे सरपंच आहेत गावचे, त्यांना विचारू आपण नेमकं की या गावामध्ये केस गळतीचं प्रकरण आलं समोर, त्याचं I C M आरची टीम आली होती, अद्यापर्यंत अहवालसुद्धा प्राप्त झाला नाही. आता नखगळतीचा प्रकार सुरू आला आहे, गाव गाव ग्रामस्थ हैराण आहेत, भयभीत आहेत.
हो, अ, डिसेंबरच्या एंडिंगलाच केस गळती चालू झाली. जवळपास मार्चपर्यंत केस गळती संपली. म्हणजे जे अ, रुग्णांचे अ, केस गळती झाली त्यांना पुन्हा नव्यानं केस आले. परंतु आता नुकतीच अ, मा- एक आठवडापासून आता हे नखांचं पण चालू झालं. जवळपास अ, जेवढे काही कुटुंब बाधित होते अगोदर, त्या प्रत्येक कुटुंबातला एक पेशंट, कुठं दोन, असे बरेच पेशंट आढळून आले नखगळतीचे.
या संदर्भामध्ये काही आरोग्य अधिकारी किंवा टीम वगैरे आली का त्यांच्यासोबत?
अ, काल माझं बोलणं झालं होतं डी एच ओ, जिल्हा आरोग्य अधिकारी सी ओ खरात साहेबासोबत अ, सुद्धा बोलणं झालं. आताच नुकतेच अ, म, साथरोग अधिकारी तांगडे साहेब आणि त्यांचे काही सहकारी डॉक्टर्स इथं अ, आलेले आहेत.
आणि सी एम आरचं टीम येऊन गेली त्या गावामध्ये, आपल्या गावामध्ये अद्यापर्यंत तो अहवाल प्राप्त झाला नाही. ग्रामस्थांचं काय मध्ये भीती आहे?
हो, अहवाल अ, प्राथमिक अहवाल अ, जमा म्हणजे त्यांनी आरोग्य अ, मंत्र्याकडे के- केलेला आहे असं अ, माननीय प्रतापराव जाधव यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं होतं. तर पण गावापर्यंत तो आलेला नाही आहे.
नखगळतीचं प्रमाण वाढत आहे केस गळतीच्या नंतर. आता तुमचं आरोग्य टीम जी येऊन इथं तपासणी करते, नेमकं काय समोर येते?
अ, सध्या अ, एकूण एकोणतीस रुग्ण आमच्या कार्यक्षेत्रात आढळून आलेले आहे. त्यामध्ये आम्ही प्राथमिक उपचार केलेले आहे व आता रक्त तपासणीसाठी आमचे चालू आहे सॅम्पल घेणे.
नखगळतीचं प्रमाण म्हणजे कसं, नखं कसे गळतात, काय होते,
आठ ते दहा दिवसात हे संपूर्ण प्रोसेस कंप्लीट होते जवळपास. सुरुवातीला नखे थोडे मागे जातात, त्यानंतर थोडे ठिसूळ होतात आणि नंतर जवळपास निघून येतात केस नखं.
याला काय म्हणतात, कोणता प्रकार आहे हा?
अ, याचं कन्फर्म डायग्नोसिस झालेलं नाही. कदाचित ते सेलेनियमचं जे वाढून वा वाढतं प्रमाण आलेलं आहे त्याच्यामुळे एक असू शकतं. आता त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर आलेले आहेत, तर ते तपासणी करून ते फायनल डायग्नोसिस देतील.
तर हे आपल्यासोबत वैद्यकीय अधिकारीसुद्धा होते, त्यांनीसुद्धा सांगितले की नखगळतीचे प्रमाण केस गळतीच्या प्रमाणानंतर होऊन झालेलं आहे आणि त्यामध्ये न सेलेनियमचं प्रमाण वाढल्यामुळे कदाचित असं होऊ शकते असा अ, त्यांचा एक अंदाज, प्राथमिक अंदाज त्यांनी वर्तवला आहे. त्यामुळे ग्रामस्थसुद्धा बोंडगावातील आता हैराण झालेले आहे आणि I C M आरचा रिमोट रिपोर्ट अद्यापर्यंत प्राप्त न झाल्यामुळे गावकरी भयभीत आहेत. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, बोंडगाव, संग्रामपूर, buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.